Three, two, one.
Skill Paisa scam आहे का? ऑनलाईन पैसे कमवा, वर्क फ्रॉम होम करा, डिजिटल स्किल शिका, हे सगळं ऐकलं की लोकांचा पहिला प्रश्न काय येतो? हे खरंच आहे का? हे स्कॅम तर नाही ना? आज मी सगळं क्लिअर बोलणार आहे ह्या विषयावर. कोणताही हाईप नाही, कोणताही ओव्हर प्रॉमिस नाही. तर नमस्कार मंडळी, मी Manisha Patil आणि मी Skill Paisa या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर डिजिटल स्किल शिकून आज वर्क फ्रॉम होम करते. तर म्हणून आज मी तुम्हाला बाहेरून नाही तर आतून ट्रूथ सांगणार आहे. बघा, लोकांना स्कॅम का वाटतं? कारण त्यांना त्यांची ती भीती असते. चला, फर्स्ट हा पॉईंट आपण क्लिअर करूया. लोकांना स्कॅम का वाटतं? कारण ऑनलाईन अर्निंगबद्दल खूप फेक ॲड्स येत असतात. सात दिवसात पन्नास हजार कमवा हे प्रॉमिसेस, फेक प्रॉमिसेस येत असतात. काही लोक एफर्ट्स न करतात रिझल्ट एक्सपेक्ट करतात, पण काय होतं, काही लोक जॉईन करून त्यांना रिझल्ट मिळत नाही. हा हा प्लॅटफॉर्म कोणासाठी नाही आहे? तर एफर्ट्स नको, रिझल्ट हवा, फ्रीमध्ये सगळं पाहिजे. जर तुम्ही सेकंड कॅटेगरीमध्ये असाल तर ऑनेस्टली सांगते, जॉईन करू नका, कारण स्वतः मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. माझा ऑनेस्ट एक्सपिरियन्स सांगते की मी बिगिनर होते, मलाही डाऊट होता. फर्स्ट मंथ इन्कम झिरो होती, सेकंड मंथ पण प्रॅक्टिस केली आणि मी थर्ड मंथमध्ये माझी अर्निंग सुरू झाली. तर आज मी घरातून काम करते. इम्पॉर्टंट लाईन काय आहे तर बघा, काय होतं की काही लोक दहा दिवसात जॉईन करतात आणि परत दहा दिवसामध्ये ते क्विट करतात. मग हा प्लॅटफॉर्म त्यांना काय वाटतो? स्कॅम वाटतो. पण ट्रूथ काय आहे? स्किल शिकायला वेळ लागतो, इन्कम बिल्ड करायला वेळ लागतो आणि कन्सिस्टन्सी पण लागते. कारण Skill Paisa हे नेमकं काय आहे? तर Skill Paisa हा ई लर्निंग स्कॅम नाही, तर तो ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. इथे काय मिळतं तर हाय डिमांडेड स्किल शिकायला मिळतात, स्टेप बाय स्टेप ट्रेनिंग होतात, हँड होल्डिंग सपोर्ट मिळतो, बिगिनर फ्रेंडली एक्सप्लेनेशन मिळतात, प्रॅक्टिकल लर्निंग असते, कम्युनिटी सपोर्ट मिळतो. आणि मग Skill Paisa म्हणजे काय? Skill Paisa म्हणजे Skill Paisa म्हणजे पैसे देतो का? नाही, स्किल शिकवतो. पैसे कोण देतो? तर ते आपल्याला स्किल क्लायंट देतो, मार्केट देतो. तर बघा, रिॲलिटी का कोणासाठी आहे हा प्लॅटफॉर्म? तर Skill Paisa हा योग्य ज्यांना शिकायची तयारी आहे, रोज दो एक ते दोन तास त्यांना प्रॅक्टिस करण्याची, शिकण्याची तयारी आहे, त्यांच्यासाठीच हा प्लॅटफॉर्म योग्य आहे. आणि योग्य कोणासाठी नाही? ज्यांना सात दिवसात इन्कम हवी आहे, ज्यांना एफर्ट्स न करता ॲटोमॅटिक पैसे यायला पाहिजे असं पाहिजे, तर यांच्यासाठी ऑनेस्टली मी तुम्हाला सांगते की ह्या लोकांनी जॉईन करू नका. कारण आपले स्वतःचे एफर्ट्स दिल्यासा दिल्याशिवाय कोणताही प्लॅटफॉर्म काम करत नाही. म्हणून आपण स्वतः किती एफर्ट्स टाकतो एखाद्या गोष्टी शिकायला. बघा, प्रत्येक गोष्टीसाठी वेळ लागतो. लहान मुलं असतं, त्याला हाताला हाताला धरून आपण शिकत असतो, तर तो हळूहळू हळूहळू लगेच एक दोन वगैरे लिहायला लागतो का? वन टू थ्री लिहायला लागतो का? नाही. त्याला आधी स्वतः स्टँडिंग लाईन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकवतो, तेव्हा तो बिल्ड होतो. तसंच तसं स्किल आहे. स्किल आपण हळूहळू शिकलं, आपलं बी आपण स्वतःला बिल्ड केलं, प्लॅटफॉर्म डायरेक्शन देतो, पण स्वतःला तुम्हालाच चालायचं असतं. म्हणून तुम्ही स्वतः कितपर्यंत काय शिकले, ते तुम्ही कसं अप्लाय केलं, हे तुमच्यावर असतं. Skill Paisa देतो का? तर नाही. ट्रूथ, स्किल शिकवतो आपल्याला. मग इझी मनी येतो का? तर नाही, इझी मनी येत नाही. स्वतः स्किल बिल्ड केल्याशिवाय, कन्सिस्टन्सी ठेवल्याशिवाय पैसा येत नाही. गॅरंटी इन्कम असते का? तर नाही. स्वतः तुम्ही एफर्ट्स घेतल्याशिवाय इन्कम येत नाही, इझी मनी येत नाही. स्वतः स्किल बिल्ड केल्याशिवाय, कन्सिस्टन्सी ठेवल्याशिवाय पैसा येत नाही. गॅरंटी इन्कम असते का? तर नाही. स्वतः तुम्ही एफर्ट्स घेतल्याशिवाय इन्कम येत नाही. तर Skill Paisa scam नाही, पण लेझी माइंडसेटसाठी नाही, कारण माइंडसेट आपला क्लिअर पाहिजे. तर जर जर तुम्हाला खरंच स्किल बिल्ड करायचे असेल, वर्क फ्रॉम होम करायचं असेल, तर हा प्लॅटफॉर्म ऑपॉर्च्युनिटी आहे, पण शॉर्टकट शोधत नाही. तर Skill Paisa scam नाही, पण लेझी माइंडसेटसाठी नाही, कारण माइंडसेट आपला क्लिअर पाहिजे. तर जर जर तुम्हाला खरंच स्किल बिल्ड करायचे असेल, वर्क फ्रॉम होम करायचं असेल, तर हा प्लॅटफॉर्म ऑपॉर्च्युनिटी आहे, पण शॉर्टकट शोधत नाही. हा रिॲलिटी का कोणासाठी आहे हा प्लॅटफॉर्म? तर Skill Paisa हा योग्य ज्यांना शिकायची तयारी आहे, रोज दो एक ते दोन तास त्यांना प्रॅक्टिस करण्याची, शिकण्याची तयारी आहे, त्यांच्यासाठीच हा प्लॅटफॉर्म योग्य आहे. आणि जर तुम्हाला खरंच स्किल बिल्ड करायचं असेल, वर्क फ्रॉम होम करायचं असेल, तर हा प्लॅटफॉर्म ऑपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी, पण शॉर्टकट शोधणाऱ्यांसाठी नाही. तर हा मार्ग शॉर्टकट शोधणाऱ्यांसाठी नाही आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्निंगबद्दल ऑनेस्ट आणि प्रॅक्टिकल माहिती हवी असेल, तर चॅनलला नक्की Subscribe करा. पुढे मी अजून कारण मी अजून पुढे लर्निंगचेही व्हिडिओ शेअर करणार आहे. बघा, इथे रिॲलिटी आहे. मी Manisha Patil work from home करते आणि तुमच्यासाठी digital skip road skill roadmap share करते. बघा, चॅनलला नक्की Subscribe करा. आपल्या स्किल जर्नीला आजपासून सुरुवात करा. पुढे तुम्हाला अजून लर्निंग व्हिडिओ मिळतील. Thank you.